आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी बी एम गुरव आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या.
हा, ते टाकून घ्या याच्यामध्ये. ते टाकल्यावर सगळं त्याच्यामध्ये.
हा, थांबा जरा.
शिवा, ते काय काय बरोबर
ते एक साईडच ठेवून दिला असतं ना. हा, तिकडे मागे.
लंब लंब.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
स्वर्गीय अनुसयाताई मुक्तार सिंग राजपूत यांच्या रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित सर्व शोकाकुल बांधव, खेडी परिवारातील पंचक्रोशीतील मोताळा तालुका तसेच बुलढाणा जिल्ह्यातील परिचित परिवार, सर्वांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी होणारा परिवार म्हणून राजपूत परिवाराची ओळख आहे.
त्या गोळ्या कुठे रे गोळ्या?
हा, पैसे लागले.
बाबा राजपूत यांच्या अर्धांगिनी सौ स्वर्गीय अनुसयाताई मुक्तार सिंग राजपूत यांना दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली.
टाकते तूही टाकून.
त्यांच्या रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण उपस्थित आहात. विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी आहात.
त्या राखी टाकणार म्हणता.
मुक्तार सिंग राजपूत यांनी अतिशय खंबीरपणे मुक्तार सिंग भाऊ राजपूत यांना आयुष्यभर साथ दिली.
नाही, राखी टाकणार.
आपल्या परिवाराला एक संघ ठेवण्याचं काम अनुसयाताई राजपूत यांनी आयुष्यभर केलं. अशा मातेच्या जाण्याने राजपूत परिवार संपूर्ण खेडी गावावर व पंचक्रोशीतील सर्वांना दुःख झालेलं आहे. राजपूत परिवार, आप्तेष्ट मंडळी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. परमेश्वर त्यांना दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशी या ठिकाणी प्रार्थना करण्यासाठी आपण सर्व मान्यवर, नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी उपस्थित मी या ठिकाणी स्वर्गीय अनुसयाताई मुक्तारसिंग राजपूत यांच्या आत्म्यास शांती लाभावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार धर्मवीर संजय भाऊ गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी.
अरे दिली इकडे, अरे दिली.
सन्मान श्रद्धांजली अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
थांबा जरा.
सन्माननीय माजी आमदार धृपदरावजी सावळे साहेब यांना विनंती करतो की आपण आपली श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
हे पाणी मारा थोडं थोडं, पतलं पतलं असं पाहिजे मग दिसतं.
कैलासवासी अनुसयाबाई मुख्तारसिंग राजपूत यांना सावडण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं
अरे ते कलर
उपस्थित असलेला त्यांचा संपूर्ण शोकाकुल परिवार, आप्त नातेवाईक, सगळे सोयरे, विविध स्तरातील मान्यवर आणि संपूर्ण जिल्हाभरातून आणि जिल्ह्याबाहेरून आलेली सर्व पाहुणे मंडळी आणि इतर माझ्या आदरणीयांनो, या माऊलींचं
कलर कोणा घेऊन घ्या सगळे.
थोडा तिकडून आहे ना, तिकडून आहे, तिकडून आहे.
वय जवळजवळ अडुसष्ट ते सत्तर अशा पद्धतीनं त्यांचा जीवन प्रवास. आदरणीय मुख्तारसिंग भाऊ राजपूत यांना त्यांनी समर्थपणे अशा प्रकारची साथ या ठिकाणी दिली. भाऊ पहिल्यापासून समाजकारणात,
तुम्ही साईडला घेऊन घ्या आता. घ्या शेण कुठे आहे शेण?
लोकांच्या सुखदुःखात भागीदार राहणं, लोकांना मदत करण्याचं काम करणं,
नाही नाही, मोठी झालं आता शेण.
अशा पद्धतीनं भाऊनी आपल्या सामाजिक जीवनाची सुरुवात केली.
शेण शेण.
गावचं सरपंच पद सोसायटीचं अध्यक्षपद असेल, पंचायत समितीचे सदस्य असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, जिल्हा परिषदचे सभापती असतील, उपाध्यक्ष असतील,
थोडीशी असे दूर जागेवर पाहिलं उद्या कोणी
नाही नाही
अशा पद्धतीनं त्यांचा प्रवास हा दुःख हे बाजूला सारून
तुम्ही खोटं आधी कोणतं हिवाची ते होती पाय
कुठंतरी पुन्हा या परिवाराला पुन्हा उभं केलं पाहिजे,
पाणी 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 इथून जाता म्हणजे लक्षात घ्या.
नाही, इकडे साईडला बसून आधी.
समर्थ साथ दिली पाहिजे,
संदीप, संदीप, ते शेण घे, ते शेणामध्ये अगरबत्ती खोसून दे.
केलं पाहिजे.
शेण आहे ते.
पुन्हा या ठिकाणी अत्यंत खंबीरपणे आलेल्या
पाणी भरून घ्या.
शेण घेणार शिवा.
परिस्थितीशी सामना करण्याचं काम देखील या ठिकाणी.
लोक लोक लोकांना पाणी भावले माणसं
परंतु हे सर्व करत असताना
पाणी फिरवा ना.
तूप टाका, तूप टाका पहिले.
अनेक आजार त्यांना जडले. आजाराची संख्या खूप, परंतु त्या साऱ्या आजारावर
थोडं मोठं हां, टाका
त्यांनी मात करण्याचं काम या ठिकाणी केलं.
हा अंदर घे दादा.
त्याचबरोबर आता एक महिन्यापासून त्या थोड्याशा आजारी होत्या, परंतु शेवटी चार दिवसापूर्वी ब्रेन स्ट्रोक झाला आणि त्यांनी तुमचा आमचा निरोप या ठिकाणी घेतला.
चार.
अत्यंत लोकांच्या चरणी वाहण्याचं काम आणि विचार हाच केंद्रबिंदू धरून या तालुक्याला कुठंतरी वेगळं वळण देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून संपूर्ण तालुकाभर नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पांगळा आणि परिवार
खाली नको ठेवा आता. हां हां हां, फुलावर ठेवा.
पुलावर आहे ना?
हां, फुलावर ठेवा, खाली नको ठेवा, फुलावर.
आणि म्हणून काही जास्त बोलावं अशातला भाग नाही, परंतु या माऊली गेल्यामुळं मुख्तारसिंग भाऊ असतील, त्यांचा सारा परिवार असेल, त्या साऱ्या परिवारांना, आप्तांना, नातेवाईकांना, गावातील मंडळींना, इतर मित्रमंडळींना फार मोठं दुःख झालंय. त्या दुःखातून सावरण्याची शक्ती त्या सर्वसाक्षी परमेश्वराने या सर्वांना द्यावी अशी त्या सर्वसाक्षी परमेश्वराच्या चरणी मी मनापासून त्या ठिकाणी प्रार्थना करतो. आमच्या कुटुंबियाच्या वतीनं त्या माऊलीला विनम्र अशा प्रकारची आदरांजली अर्पण करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.
यानंतर मी विनंती करतो अमरावती पदवीधर मतदारसंघाचे सन्माननीय आमदार धीरज बोर्डे दादांना.
स्वर्गीय अनुसया आई मुक्तारसिंग राजपूत यांच्या सावडण्याच्या कार्यक्रमानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व गावातील मंडळी, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमचे मुक्तार भाऊंचं पूर्ण आयुष्य हे समाजकारण असेल, राजकारण असेल, यामध्ये त्यांनी समर्पित केलं. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम या ठिकाणी अनुसया यांनी केलं.
आमचे गणेश भाऊ असतील, सुभाष भाऊ असतील, घरची सर्व मंडळी असतील, यांच्याकडे लक्ष देणे, शेतीकडे लक्ष देणे आणि त्यांची खंबीर साथ असल्यामुळे मुख्तारसिंग भाऊ हे समाजकारण आणि राजकारण करू शकले. अशा आई आज आम्हाला आमच्यातून निघून गेलेल्या आहेत.
मनोजजी कायंदे साहेब यांना त्यांनी आपली भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी यायचं. अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वैकुंठवासी अनुसयाताई यांचं परवाला दुःखद निधन झाल्याची वार्ता जिल्हाभर पसरली. अनुसयाताईंनी मुख्त्यार भाऊ मुख्त्यारसिंग भाऊचे अनेक आजार असतील, अनेक आजारातून मुख्त्यारसिंग भाऊ जसे सावरले ते फक्त अनुसयाताईंमुळे. सुभाष सिंग असतील, ॲडव्होकेट गणेश सिंग राजपूत असतील आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच जनसमुदाय असेल, सर्वांना कल्पना आहे की या राजपूत परिवाराच्या यशामागे जर कोण असेल तर स्वर्गीय अनुसयाताई आहे. त्या आज आपल्यातून निघून गेल्यात. स्वर्गामध्ये त्यांना चांगली जागा मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या दुःखातून सर्व राजपूत परिवाराला सावरण्याची शक्ती देवो. हरिओम.
या सभापती सन्मान्य अशोकरावजी पडघान यांना सुद्धा विनंती आहे की आपलं श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी यावं. जिल्हा प्रतिनिधी राजेंद्रजी काळे, देशोन्नती सुनीलजी सपकाळ, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस कमिटी, उपस्थित डॉक्टर साबळे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी शोक व्यक्त करण्यात येत आहे. अशोकरावजी पडघान यांना विनंती आहे की आपण आपली श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी यायचं.
अत्यंत शोकाकुल अशा वातावरणामध्ये कैलासवासी मामी झाल्यानं या परिवार फार मोठा दुःखाचा घाला या ठिकाणी झाला आहे. त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परम तो परमपिता परमेश्वर या परिवाराला देव अशी प्रार्थना उपस्थित सर्वांच्या वतीनं त्या परमेश्वराला करतो. मामींना उपस्थित सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.
अशोकजी शिंदे हे आपल्याला श्रद्धांजलीसाठी आज्ञा करतील.
सर्वांना विनंती आहे, पायातील पादत्राणे काढून ठेवा आणि जोपर्यंत ओम शांती शांती होत नाही तोपर्यंत आपण सावधान परिस्थितीत आमचे लाडकी आई हिना श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वांनी दोन मिनिटं मौन बाळगावं. ओम शांती शांती शांती. विश्राम.
आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट यांना विनंती आहे, न्याहाऱ्या केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
लोकल जाऊ दे, लोकल जाऊ दे, पण सोनू लोकल जाऊ दे. हे गर्दी गेल्यानंतर
हा, ते नंतर हे लोक गेल्यावर घेता ना.
हा, गर्दी गेल्यानंतर.
गर्दी गेल्यावर.
ते ते असती असती थैली कोणी ते तो थांब इकडे थांब, गर्दी जाऊ दे. गर्दी गेल्यानंतर.
सोनू चल मग जातो.
थांबा, मी पुतळे आणतोय.
गणाभाऊ, गणाभाऊ कुठे गेले? गेले समोर.
जा, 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 आरामाने.
हे घेऊन जा बेटा.
पण टाकून दे मागे.